भिडणार आता, गाजणार आता, वाजणार. मित्रांनो, तुफान आलंय माळशेजच्या मैदानात. गट क्रमांक नऊ सुटला आणि गट क्रमांक नऊमध्ये आज पब्लिकने राडा केला आहे बाकी आणि चिक्याने. मित्रांनो, गट क्रमांक पी नऊ पाहू शकता पिथर लाईव्हला. आज नक्कीच गटावर नंतर वाटतं की पब्लिक साथ देईल. तुमचं मत काय आहे? सेमीला आणि फायनलला आज पब्लिक साथ देईल का? बाकी आणि चिक्या एक नंबरची मानकरी होतील का? या जोडीचा इतिहास आहे, जेव्हा जेव्हा पाहिले तेव्हा तेव्हा एकच नंबर केला आहे. आज तो इतिहास असाच चालू राहील का? कमेंट करून नक्की सांगा. पण मित्रांनो, आज एवढं नक्की आहे की आज या मैदानामध्ये तुफान येणार आहे. गट क्रमांक एकमध्ये विठ्ठलानाचं तुफान पाहायला मिळालं, सुट्टा निकाल घेतला आहे घरच्या साजने. त्यानंतर गट क्रमांक चारमध्ये सर्जा आणि हरण्याने सुट्टा निकाल निकाल घेतला आहे. आणि आत्ताच गट क्रमांक नऊमध्ये बक्या आणि चिक्याचं वादळ पाहायला मिळालं, राडा, तुफान तुफान स्पीड लागलं या गाडीला. पब्लिकने पण गटपास केला आहे, ते पण सुट्टा निकाल. आणि गाडीवर तर ड्रायव्हर होते छोट्या ड्रायव्हर, छोट्या ड्रायव्हर कोराळे. कातरखटावच्या मैदानात आपण पाहिलं छोट्या ड्रायव्हर असला असल्यावर बकासूचं वादळ कसं येतं, तुफान स्पीड लागतं. सात भेटे पण नाही येत नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.